महाविकास आघाडीच्या वतीने या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. महाविकास आघाडीचे वेगवेगळे उमेदवार रिंगणात आहेत आणि अशा वेळेला महायुतीच्या काही लोकांकडून खोडसाळ प्रचार चालू आहे. काही खोडसाळपणे जाणीवपूर्वक एकाच नावाचे दोन दोन तीन तीन उमेदवार उभे करणे किंवा त्या डमी उमेदवारांच्याकडून पाठिंबा जाहीर करणे वगैरे अशा सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत. अशाच गोष्टी वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातूनही घडवून आणण्याचा प्रयत्न केला हे आमच्या निदर्शनास आलं आणि आम्ही त्याची तात्काळ निवडणूक आयोगाकडे ही तक्रार केलेली आहे आणि त्याच वेळेला आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून हे पुन्हा पुन्हा सांगत आहोत की बापू बापूराव तुकाराम पठारे हे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाचे अधिकृत उमेदवार, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर निवडणूक लढत आहे. समोर जे उमेदवार उभे आहेत ते महायुतीचे सुनील टिंगरे. सुनील टिंगरेजी यांच्याबद्दल आम्ही वेगळं सांगायची गरज नाही, मात्र महाविकास आघाडीच्या वतीने मी आणि सन्मान्य खासदार सुप्रियाताई सुळे या ज्या पत्रकार जाहीर सभेमध्ये बोलत होत्या त्या जाहीर सभेतील मुद्दे घेऊन मला असं कळलं की सुनील टिंगरे यांनी काही नोटिसा इश्यू केल्या आहेत. त्यांचा नोटिसा इश्यू करणे हा निर्णय मला थोडासा आत्मघातकी वाटतो, कारण त्यांनी हे सगळं करताना जरा आरशात बघावं, अंतर्मन स्वतःचं तपासावं आणि त्यांना जे कोणी आजूबाजूला सल्ले देणारे लोक आहेत हे सल्ले देणारे लोक किती आत्मघातकी सल्ले देतात. कारण तुम्ही स्वतःहून जर उकरूनच काढलं आहे तर मला तुम्हाला सांगावं लागेल की पोर्शे कार अपघात प्रकरणाला काल तब्बल सहा महिने झाले. या सहा महिन्यानंतरही जे दोन जीव या अपघातात गेले त्यांना अजूनही न्याय मिळालेला नाही. ज्या पोर्शे कार अपघात प्रकरणाच्या संबंधाने म्हणजे अगदी देशभर पुणे बदनाम होते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. पुण्याच्या सीपीनेच आमदारांच्या चौकशी करण्यासाठी गृह मंत्रालयाकडे परवानगी मागितली होती. केवळ उपमुख्यमंत्र्यांनी पाठीशी घातलं म्हणून ते वाचले आहेत का? नेमका कोणाचा सीपीला फोन आला होता यावर मी बोलायची गरज नाही. मला वाटतं यावर मागच्या एका पत्रकार परिषदेमध्ये जाहीरपणे अंजली दमानिया बोलल्या होत्या. अंजली दमानिया स्वतः टिंगरे यांच्या कार्यालयापर्यंत धडकल्या होत्या. तो फोन अजित पवारांचा होता असं अंजली दमानिया म्हणाल्या होत्या. हे जरा आम्ही टिंगरेंच्या लक्षात आणून घेऊ इच्छितो. माझ्याकडे काही पेपरची कात्रणं आहेत. या पेपरच्या कात्रणांमध्ये एक पुढारीचं कात्रण आहे की मी पहिल्यांदा जरा सुरुवात केली पाहिजे की या सगळ्या प्रकरणामध्ये आमदार टिंगरेंचंच नाव का येतं आणि ते पुन्हा पुन्हा का येतं. अपघात झाल्यानंतर जिथे बिल्डर अगरवालचा मुलगा गेला होता त्या ठिकाणी टिंगरे एवढ्या रात्री काय करत होते? टिंगरेंची कुणीही कोंडी करण्याचा प्रयत्न करत नाही, पण टिंगरे जी सारवासारव करतात त्यांना याची कल्पना आहे का की हे एका वर्तमानपत्राचं हे लोकमतचं हेडिंग हेडिंग आहे, बूंद से गई सो हौद से नहीं आती है. याचा अर्थ काय होतो? मला वाटतं सुनील टिंगरेजी यांना याचा अर्थ नीटसा कळत असेल की तुम्ही ज्या पद्धतीने पिझ्झा बर्गर घेऊन एका आरोपीसाठी गेला होतात, यामुळे लोकप्रतिनिधींची कामे ही गरजूंना मदत करण्याची आहे की एखाद्या दोन जीवांना चिरडून मारणाऱ्या माणसाला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पिझ्झा बर्गर खाऊ घालण्याची कामं आहेत, हे जरा याचं उत्तर आपण दिलं पाहिजे. ही लोकमतची बातमी आहे, ही बातमी माझ्या घरून मी छापून आणलेली बातमी नाही, हे कृपया जरा समजून घ्यावं. बरं, या सगळ्यांच्या मध्ये जेव्हा रक्ताचे नमुने बदलायचा प्रयत्न, म्हणजे आधी पिझ्झा बर्गर घेऊन गेले, त्याच्यानंतर त्याच्या रक्तामध्ये अल्कोहोल आहे की नाही, जो ड्रायव्हिंग करत होता विशाल अगरवाल त्याच्या रक्तामध्ये अल्कोहोल आहे का, तो काही ड्रग्ज घेऊन गाडी चालवत होता का, यासाठी त्याच्या रक्त तपासणी करणं गरजेचं होतं. पण अशा वेळेला त्याची रक्त तपासणीचे त्याचे रक्ताचे नमुने कुणी बदलले, ही बातमी पुढारीची आहे, ही बातमी माझी नाही, हे कृपया समजून घ्या. आरोपीला चौदा नोव्हेंबर पर्यंतच्या पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश होते. रक्ताचे नमुने बदलण्यासाठी आरोपींनी मोजलेल्या रकमेचा पोलीस तपास करणार, पण हा तपास का थांबवला गेला? या तपासाची परवानगी सीपींनी मागितली होती. सीपींनी मागितलेली परवानगी गृह खात्याने का नाकारली? गृह खात्याच्या सोबत सत्तेतली पार्टनरशिप ही टिंगरे ज्या पक्षाचे आमदार आहेत त्या पक्षाची पार्टनरशिप आहे, हे आम्ही वेगळं सांगायला हवं का? बरं, या सगळ्यांच्या मध्ये <coughs> जी काही कार जे अनजस्ट झालेलं आहे की या सगळ्यांच्या मध्ये तो जो मायनर मुलगा आहे त्याच्यासोबत अजून कुणीतरी होतं, हा दुसरा जो कुणी होता तो कोण होता, तो कुणाचा मुलगा होता, तो कुठल्या राजकीय नेत्याचा मुलगा होता, याचा उलगडा अजूनही का झाला नाही? सीपींना जे फोन आले होते ते फोन कोणत्या नेत्याचे होते, त्या नेत्यांच्या नावांबद्दल उलगडा का झाला नाही? सुनील टिंगरेजी, तुम्ही आम्हाला नोटिसा जरूर इश्यू करा, पण त्या नोटिसा इश्यू करताना.